सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 28 मे 2025, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. गेल्या काही दिवसांपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे आम्हाला साताऱ्यातील नागरिकांचे घराच्या पाणी गळती संदर्भात वॉटरप्रूफिंग बाबत बरेचसे संदेश मिळाले. आम्ही त्यांना जनसेवा सुविधा केंद्रामार्फत योग्य ते मार्गदर्शन केले. आपल्यालाही काही अशी अडचण असल्यास आपणही 9156865791 या क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेज करू शकता. जिल्ह्यात पावसाने कोट्यवधींचे नुकसान, 139 घरांची पडझड, 275 हेक्टरवरील शेतीचे नुकसान. जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाने थैमान घातले असून त्यामुळे घरे, शेती व जनावरांची कोट्यवधींची हानी झाली आहे. जिल्ह्यात 139 घरांची पडझड झाली असून त्यातील खटाव तालुक्यात प्रचंड नुकसान झाले आहे. पावसाच्या तडाख्यामुळे 8 जनावरे मृत्युमुखी पडली आहेत, तर 215 हेक्टर क्षेत्रावरील शेतीचे नुकसान झाले आहे. या नुकसानीचे पंचनामे महसूल विभागाकडून करण्यात येत असून नुकसानीचा आकडा अजूनही वाढण्याची शक्यता आहे. भांबवली वजराई धबधबा नजीक कोल्हापूर येथील पर्यटकांची मिनी बस खड्ड्यात कोसळून 3 जण जखमी. वळणाचा अंदाज न आल्याने व ब्रेक न लागल्याने झाला अपघात. पर्यटकांना काळजी घेण्याचे प्रशासनाचे आवाहन. देशातील सर्वात उंच धबधबा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सातारा जिल्ह्यातील भांबव वजराई धबधब्यानजीक पर्यटकांच्या बसला अपघात झाला. यामध्ये 3 जण जखमी झाल्याची माहिती आहे. कोल्हापूर येथील 16 पर्यटकांचा ग्रुप साताऱ्यातील कास कोसुपाडा जांभवली वजराई धबधबा पाहण्यासाठी आले होते. साताऱ्यातून त्यांनी खाजगी मिनी ट्रॅव्हल्सने प्रवास केला. धबधबा ठिकाणी जाऊन मौज मजा करून परत येत असताना त्यांच्या बसला भांबवली ते तांबे दरम्यान अपघात झाला. या अपघातामध्ये एकूण 3 पर्यटक जखमी झाले असून 2 पर्यटक खाजगी वाहनाने साताऱ्यातील रुग्णालयात पोहोचले, तर एका रुग्णाला बामणोलीतील 108 रुग्णवाहिकेने सातारा जिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. पर्यटनाला येणाऱ्या लोकांची कास रोडवर पोलिसांकडून तपासणी. सातारा कास रस्त्यावरील यवतेश्वर घाट व कास रोड सातारा तालुका पोलिसांनी मंगळवार रात्री धारसत्र राबवून चेकिंग केले. त्यामध्ये प्रामुख्याने हुल्लडबाजी करणाऱ्यांना चाप बसावा यासाठी पोलिसांनी तपासणी मोहीम राबवली. मंगळवारी रात्री 10 पोलिसांच्या पथकाने यवतेश्वर घाट ते कास रस्त्यावर ही मोहीम राबवली. पाऊस झाल्यानंतर पर्यटकांची रीघ कासकडे वाढली आहे. महिला, युवती कुटुंब फिरण्यासाठी जात असताना अनेकदा हुल्लडबाज रस्त्यावर कान लावून गाण्याच्या टेकावर ताल धरत आहेत. त्यातून पर्यटन स्थळाला गालबोट लागत आहे. गेल्या काही घटनांमध्ये वादावादी होऊन हाणामारीच्या घटना देखील घडल्या आहेत. त्यामुळे पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर सातारा तालुका पोलिसांनी ही मोहीम राबवली. कास रस्त्यावर कोण हुल्लडबाजी केल्यास त्यांच्यावर कडक कारवाईचा इशारा पोलिसांनी दिला आहे. बोरणे घाटात दरड कोसळली, काही काळासाठी वाहतूक ठप्प. सातारा शहरासह जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने उघडीप घेतली आहे. मात्र तरीही सातारा ठोसेघर मार्गावरील बोरणे घाटातील शेवटच्या वळणावर अचानक पहाटे दरड कोसळणे येथील वाहतूक व्यवस्था ठप्प झाली होती. सकाळी 10:30च्या दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभाग आणि स्थानिक ग्रामस्थ यांच्या मदतीने मार्गावरील महाकाय दरड हटवून वाहतूक सुरळीत करण्यात आली. लिंब तालुका सातारा परिसरात पावसामुळे पिकांचे अतोनात नुकसान. लिंब गोवे तालुका सातारा परिसरात संततधार पावसामुळे शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याशिवाय लिंबमध्ये घरांच्या भिंती कोसळून ही हानी झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून लिंब, गोवे, वनगळ, मर्डे, नागेवाडी, कुशी, बसप्पाचीवाडी यासह परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत होता. शेतातील भुईमुग, टोमॅटो, कांदा, हळद, झेंडू शेतीसह घरांचीही पडझड होऊन मोठे नुकसान झाले आहे.
माणमध्ये 60 घरांची पडझड, 80 हेक्टरला फटका. माण तालुक्यात वळबीच्या पावसामुळे 60 पेक्षा जास्त घरांची पडझड तर 80 हेक्टरवरील शेती बाधित झाली आहे. शेतातील टोमॅटो, आंबा, डाळिंब, कांदा, भुईमुग, मका या पिकांचे खूप मोठे नुकसान झाले आहे. पंचनाम्याला सुरुवात झाली असली तरी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर भरपाई द्यावी अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. शिंगणापूर येथे घरांची पडझड, पिकेही पाण्यात. शिंगणापूर परिसरात मान्सूनपूर्व पावसाने धुमाकूळ घातला आहे. या पावसामुळे काही घरांची पडझड झाली. शेत शिवारात पावसाचे पाणी साठल्याने कांदा, भुईमुग पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, तर काही भागातील रस्त्यांची दैना झाली आहे. शेतीचे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. सातारा जिल्हा परिषदेत चुकीच्या पद्धतीने बदल्या, सीईओंच्या दालनासमोर आंदोलनाचा सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरेंचा इशारा. सातारा जिल्हा परिषदमध्ये सर्वच विभागात झालेल्या बदल्या चुकीच्या पद्धतीने झाल्या आहेत. या बदल्यांबाबत मोठ्या प्रमाणात तक्रारी आल्यामुळे माहिती अधिकार व सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी दिनांक 2 जून रोजी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर आंदोलनाचा इशारा दिला आहे. या प्रश्नी मुख्यमंत्री, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकाऱ्यांना लेखी तक्रार करण्यात आली आहे. सर्व विभागाच्या झालेल्या बदल्या हा जाणीवपूर्वक हेतू परस्पर व प्रशासकीय दबावाने केल्या असून यामध्ये सर्वच विभागातील अधिकाऱ्यांचा सहभाग आहे. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांवर अन्याय झाला आहे. काही कर्मचाऱ्यांच्या बदल्या नियमानुसार झाल्या, मात्र अनेक कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांनी दांडलले. या कामी सर्व विभागातील अधिकारी व खाते प्रमुखांचे दिनांक 1 मे ते आजपर्यंत कॉल रेकॉर्ड, व्हॉट्सअप कॉल, सेडर तपासावे, संबंधित दोषांती अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी सुशांत मोरे यांनी केली आहे. पिरवाडी सातारा येथे डॉक्टरच्या घरातून सोने, पासपोर्ट चोरीला. पिरवाडी, तालुका सातारा येथे अज्ञात चोरट्याने घराचे कुलूप कडी तोडून घरातून 3 पासपोर्ट, 4 तोळे वजनाचे 72,000 रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र चोरून नेले. ही घटना दिनांक 23 ते 25 मे दरम्यान घडली आहे. या प्रकरणी डॉक्टर पौर्णिमा सुनील फडतरे, वय 41, राहणार गोरखपूर पिरवाडी यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. विसावा नाका येथे कारला आग. साताऱ्यातील विसावा नाका येथे मंगळवारी सकाळी 10 वाजता पार्किंगमध्ये उभा असलेल्या कारला आग लागली. मात्र येथील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन नगरपालिकेचा अग्निशमन पोहोचण्याआधीच आग आटोक्यात आणली. विसावा नाका येथील मंगेश पार्क येथे पार्किंगमध्ये उभा केलेला कारला शॉर्ट सर्किटने आग लागली.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.